चला सुरुवात करूयात. manoj jarange पाटलांची बीडमध्ये इशारा सभा पार पडली. मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत माघार घेणार नाही असा निर्धार manoj jarange patil यांनी केलेला आहे. नोटीस दिल्या तरी हटणार नाही असा इशाराही manoj jarange patil यांनी दिला आहे. बीडमध्ये झालेल्या इशारा सभेला मराठा समाजाची तुफान गर्दी झाली होती. मराठा आरक्षणाचा मुद्दा सरकारनं मार्गी लावावा असं आवाहन जरांगे पाटील यांनी यावेळी केलं.
देता आलं तर बघा, नसता तिथून पुढे एकदा आमचं जर मराठ्यांनी आंतरवालीतून गाव सोडलं, येताना आम्ही आरक्षणच घेऊन येणार. तुमचा आमचा विषय बंद, चर्चा सुद्धा त्यानंतर बंद.
कुणाला नोटीस दिली, अटक केली तर सगळेच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसा आणि आरक्षण द्या ही मागणी करा असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
रेटून 3 टाइम तिथेच झोपायचं. पोरग सोड म्हणायचं नाही, फक्त म्हणायचं आरक्षण दे, एवढंच म्हणायचं.
आरक्षण मिळाल्याशिवाय मागे हटणार नाही असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
आणि तो आमचा ट्रॅक्टर अडणार, ये बरं तो अडायला, त्याला काय करा, त्याला हाणायचं मारायचं नाही, हा त्याला ट्रॅक्टर टाकायचं आणि आंदोलन आणायचं आपल्या गोडीत, त्याला भाकर फिकर बी खाऊ घालायची.
जो आपल्या बाजूने तोच आपला नेता असल्याचंही जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलंय. 20 जानेवारीला मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा manoj jarange पाटलांनी केली होती. बीडमधील इशारा सभेतून जरांगे यांनी सरकारला इशारा दिला. मुंबईत 18 जानेवारीपर्यंत कलम 144 लागू करण्यात आलंय आणि त्यामुळे आपण 20 जानेवारीला मुंबईत जायचं, त्यामुळे सगळ्यांनीच तयारीला लागा असं आवाहन मनोज जरांगेंनी मराठा समाजाला केलेलं आहे. बीडमधल्या जाहीर सभेत manoj jarange patil यांनी आंदोलनाची पुढली दिशा स्पष्ट केली आहे. येत्या 20 जानेवारीला मुंबईत उपोषण करणार असल्याची घोषणा जरांगे पाटलांनी केली आहे.
चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला, आमरण उपोषण manoj jarange मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार.
आरक्षण मिळेपर्यंत मागे हटणार नाही असा निर्धारही manoj jarange patil यांनी व्यक्त केला.
आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड तोपून तयार आहेत.
20 जानेवारीला मुंबईला जाताना शांततेत जा असं आवाहन ही जरांगे पाटलांनी केलंय.
फक्त शांततेत, कारण हा महाप्रलय इतका मोठा असणार आहे, सगळीकडे ब्लॉक होणारे, बारकाईने लक्ष ठेवा.
आपलं हे आंदोलन शांततेत राहील असंही जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय. आणि यानंतर ब्रेकिंग न्यूज अशी की मनोज जरांगेंकडून मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांना संयम ठेवण्याचं आवाहन केलं. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी News18 लोकमतला पहिली प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
नाही, पहिलं तर मी एकच सांगू इच्छितो की manoj jarange patil यांना आंदोलन करावं लागणार नाही, कारण आता सुप्रीम कोर्टाने एक दिलासादायक निर्णय या ठिकाणी दिला आहे. 22 जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशन ऐकण्यासाठी डेट दिलेली आहे 24 जानेवारीला, आणि जे क्युरेटिव्ह पिटिशन सरकारने आमच्या दाखल केलं होतं, 2 महिने त्याच्यावर जी सरकारने मेहनत घेतलेली आहे त्याच्यावर मला वाटतं ती फळाला आली आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाला मी धन्यवाद देतो की त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेचा आवाज ऐकून एक सकारात्मक दृष्टिकोनातून आम्हाला संधी सरकारला दिलेली आहे. 24 जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनच्या बाबतीमध्ये या ठिकाणी ऐकताना आमच्या सरकारच्या बाजूने पूर्णपणे वकिलांची निष्णात फौज जी आहे, पूर्ण मराठा समाज मागास कसा आहे त्याचं पूर्ण त्या ठिकाणी बाजू सरकारच्या वतीने मांडेल. आणि जे 2018 साली मराठा समाजाला आरक्षण युती सरकारने देवेंद्रजींच्या काळात दिलं होतं, उच्च न्यायालयामध्ये ते आम्ही टिकवलं होतं, पण दुर्दैवाने महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांना जे काही मागास वर्ग, मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्यामध्ये, पुरावे मांडण्यामध्ये जे काही अपयश आलं होतं, ज्या काही त्रुटी मांडल्या होत्या, ज्या काही ऑब्झर्वेशन कोर्टाने नोंदवल्या होत्या, या सर्व ऑब्झर्वेशन आणि त्रुटी दूर करण्याचं काम आमचं सरकार आणि पूर्णपणे कायदेशीर जी बाबी आहेत त्या आमचे कायदेतज्ञ वकिलांची फौज सुप्रीम कोर्टामध्ये मांडेल आणि मराठा समाजाला न्याय मिळवून घेण्यासाठी सर्वतोपरी पूर्ण प्रयत्न सुप्रीम कोर्टामध्ये आमच्या सरकारच्या वतीने केले जातील आणि मराठा समाजाला न्याय मिळेल यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न असणार आहे. आणि मला वाटतं त्यामध्ये सरकारला आणि मराठा समाजाला यश मिळेल, कारण 24 जानेवारी जी तारीख दिलेली आहे ही मराठा समाजाला फार मोठी दिलासादायक बाब आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी संयम राखणं आवश्यक आहे. सगळ्यांचा उद्देश एकच आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. सरकारचं काही आणि आंदोलनकर्त्यांचं काही, सर्वांचा मोटिव्ह एकच आहे. त्यामुळे माझं आंदोलनकर्त्यांना देखील आवाहन आहे, विनंती आहे की आपण संयम बाळगावा आणि सुप्रीम कोर्टामध्ये आपण कलेक्टिव्ह सगळ्यांनी एफर्ट्स प्रयत्न करूया. आणि मला वाटतं तोपर्यंत संयम बाळगून राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहील, जातीय सलोखा अबाधित राहील, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही याची काळजी आपण घेऊया, असं आवाहन मी सगळ्यांना करतो. धन्यवाद.
बीडमध्ये झालेल्या जाहीर सभेत बोलताना manoj jarange patil यांनी chhagan bhujbalांवर सडकून टीका केली. आपल्या नादी लागू नका असा इशाराही जरांगे पाटलांनी त्यांना दिलेला आहे.
जाहीर सभेत जरांगे पाटलांच्या निशाण्यावर chhagan bhujbal होते.
ते येवल्याचं येडपट येडपट सगळ्या दुनियाचं बाव चढलेलं तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हॉटेल जळिले आणि नाव आमच्या पोराचं घेत बधीर सगळ्या दुनियाचं.
सारखं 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 तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो, तुला बघतो. chhagan bhujbal असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही.
भुजबळांनी शुक्रवारी केलेल्या उपरोधिक टीकेचाही जरांगेंनी यावेळी समाचार घेतला.
द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. येडपट बुजगाव न कुठलं.
आपल्या नादी लागू नका असा इशाराही manoj jarange पाटलांनी दिला.
त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी? अरे महाराष्ट्राला कल की घेण्या देण्याचं हे डबडं. तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला कचकाच दाखवतो एकदा.
सरकारनं एकाचच ऐकलं तर जड जाईल असा इशाराही manoj jarange patil यांनी दिला. बीडमध्ये manoj jarange patil यांची इशारा सभा होते आणि या सभेसाठी बीडमध्ये आलेल्या manoj jarange patil यांचं जंगी स्वागत करण्यात आलं आणि यावेळी मराठा बांधव मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते. राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. मराठा आरक्षणाबाबत manoj jarange patil यांची इशारा सभा बीडमध्येच झाली. बीडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला manoj jarange patil यांनी अभिवादन केलं. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या रॅलीला सुरुवात झाली. manoj jarange patil यांच्या या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं मराठा बांधव आणि महिलाही मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. त्याचप्रमाणे ही रॅली जात असलेल्या रस्त्याच्या दुतर्फाही नागरिकांनी गर्दी केली होती. सभास्थळी पोहोचण्यापूर्वी ठिकठिकाणी जरांगे पाटील यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. 200 जेसीबींमधून जरांगे पाटील यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. जरांगे पाटीलही नागरिकांचं अभिनंदन स्वीकारत होते. बीडच्या बार्शी नाका चौकात मुस्लिम बांधवांच्या वतीनं जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. manoj jarange patil यांच्या रॅली दरम्यान बीडमध्ये रस्ते अक्षरशः फुलून गेले होते. manoj jarange patil हे सभास्थळी पोहोचल्यानंतर त्यांच्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. manoj jarange आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत, त्यामुळे सरकारची चांगलीच कोंडी झाली आहे. दरम्यान बीडच्या इशारा सभेपूर्वी सरकारकडून जरांगेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा काही एक फायदा जो आहे तो झालेला नाही आहे. कुणबी नोंदी असलेल्या मराठा व्यक्तीच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी आरक्षण देण्याची मागणी जरांगेंनी केली. मात्र या मागणीमुळे सरकारची चांगलीच कोंडी झाली. आमदार बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक मंगेश चिवटे यांनी बीडमध्ये जरांगेंची भेट घेऊन चर्चा केली. जरांगेंची मागणी मान्य करणं शक्य नसल्याचं बच्चू कडूंनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं. ऑक्टोबरमधील उपोषणादरम्यान सरकारनं जरांगेंना काही आश्वासनं दिली होती, मात्र सगळे सोयरे या शब्दाच्या अर्थावरून सरकार आणि जरांगेंमध्ये मतभेद समोर आलेले आहेत.
ते जे चार शब्द त्यांच्या तज्ज्ञांना लिहून घेतलेले, सरकारच्या वतीनं आलेले मंत्री महोदय होते, त्यांचे तज्ज्ञ होते, कायदेशीर तज्ज्ञ होते, अभ्यासक पण होते, त्यांचे उच्च दर्जाचे सगळे अधिकारी सुद्धा होते, त्यांनीच ते चार शब्द लिहून घेतलेले.
नाही नाही, आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही, त्याला काही शक्य नाही.
देशामध्ये कुठेही लग्न झाल्यानंतर पत्नी म्हणून जी येते तिला जात आणि तिची जात मुलांना लागत नाही, हे जगाच्या पातळीवर सगळीकडेच आहे.
शिंदे सरकारचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी फोनवरून जरांगेंशी चर्चा केली, मात्र जरांगे आता मागे हटण्यास तयार नाहीत.
ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं या मागणीसाठी manoj jarange patil आंदोलन करतायत, तर दुसऱ्या बाजूला राज्याचे मंत्री chhagan bhujbal यांनी ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यास विरोध केला. दोन्ही नेत्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून शाब्दिक वाकयुद्ध रंगल्याचं महाराष्ट्रानं पाहिलंय. manoj jarange यांनी सरकारला 24 डिसेंबरचा अल्टिमेटम दिला असून आता पत्नीकडील नातेवाईकांना आरक्षण देण्याची त्यांनी मागणी केली आहे. यावरून भुजबळांनी जरांगेंवर उपरोधिक टीका केली. त्याचप्रमाणे जरांगे आणि सरकारमधील चर्चांवरूनही भुजबळांनी खोचक टोला हाणला होता. भुजबळांच्या या उपरोधिक टीकेला जरांगेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मराठा समाजाविषयी चांगलं बोलावं इतका त्यांचा स्वच्छ हेतू कधीच नव्हता, अशी टीका जरांगेंनी केली आहे.
जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे. त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे. त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे.
मराठ्यांच्या लक्षात आलं नसता मराठ्याला आधी माहीत नव्हतं तुझ्या डोक्यात एवढं मराठ्याविषयी विष पेरलेलं आहे म्हणून माहीतच नव्हतं, आत्ता माहीत झालं.
भुजबळांना मराठा समाजानं मोठं केलं आणि आता ते मराठ्यांविरोधात बोलत असल्याची टीका जरांगे पाटलांनी केली. एकूणच भुजबळ आणि जरांगे पाटलांमधील वाकयुद्ध रंगल्याचं चित्र दिसून येत आहे. manoj jarange आणि सरकारच्या शिष्टमंडळातील बैठकीत कुठलाही तोडगा निघाला नाही. सगळे सोयरेवरूनच जरांगे आणि शिष्टमंडळात मतभेद पाहायला मिळत आहेत. ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी जी आहे ती जरांगे पाटील यांनी केली आहे. मागील 3 दिवसांपासून सरकारकडून वेगवेगळ्या पद्धतीनं जरांगेंची समजूत काढण्याचा प्रयत्न होतोय, पण आता मनोज जरांगेंनी थेटपणे भव्य सभा घेत सरकारला इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. बीडमधील सभेआधी जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी manoj jarange patil ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावं या मागणीवर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. पण सत्ताधारी नेते मात्र टिकाऊ आरक्षणासाठी वेळ लागेलच म्हणत जरांगे पाटलांना सबुरीचा सल्ला देत आहेत. manoj jarange patil आणि सत्ताधाऱ्यांमध्ये डेडलाईन आणि सगळे सोयरेवरून जुंपली असतानाच विरोधक मात्र सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधतायत.
जे मागास सिद्ध झालेत आणि नोंदी शासनाचे मिळाल्या त्यांना घ्यायचं नाही असं उलट आहे का त्यांचं काही?
हे सरकार चर्चा करतंय, तुम्ही पण सगळे बघताय. कुठल्याही बाबतीमध्ये चर्चेतनं मार्ग निघत असतो, कधी चर्चा थांबवायची नसते, ती चर्चा चालू आहे.
मराठा समाजाला आणि मनोज जरांगेंना झुलवायचं काम सध्याचे शिंदे सरकार करतात असं माझं स्वतःचं मत आहे.
आता सगळे सोयरे आणि डेडलाईनच्या मुद्द्यावर जरांगे अडून बसल्यानं आरक्षणाचा गुंता आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. यावर सरकार आता काय तोडगा काढतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राष्ट्रवादी पक्ष कुणाचा, घड्याळ चिन्ह कुणाला मिळणार यावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांमध्ये राजकीय लढाई जी आहे ती सुरू झाली. निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांसमोर हे प्रकरण असतानाच राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडून दावे प्रतिदावे जे आहेत ते केले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पक्षावर दोन्ही गटानं दावा केलाय. खरी राष्ट्रवादी कोणाची याचा वाद निवडणूक आयोगात आहे. लवकरच निवडणूक आयोग त्यावर निर्णय देण्याची शक्यता आहे. असं असताना अजित पवारांनी आपलीच खरी राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचा दावा केलाय.
अजित पवार गटाची नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची.
नाही तर तुम्ही कोण ठरवणार? आम्ही म्हणतो तेच खरा.
माझा इलेक्शन कमिशनवर पूर्ण विश्वास आहे. इलेक्शन कमिशन न्याय देईल एवढीच माझी माफक अपेक्षा.
अजित पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून बहीण सुप्रिया सुळे विरोधात उमेदवार उतरवण्याची तयारी सुरू केली आहे.
लोटू नका, बस बस बस, धन्यवाद.
पक्ष पक्षचिन्हासोबतच आगामी लोकसभा निवडणुकीत पवार काका पुतण्यामध्ये राजकीय संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हसन मुश्रीफ आणि जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेसमधील एकेकाळचे सहकारी, मात्र पक्षातील फुटीनंतर या दोन्ही नेत्यांमध्ये जुंपली आहे. दोन्ही नेते एकेरी उल्लेखावरती आलेत. भाजपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं स्वबळावर निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा सल्ला दिल्याचा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला होता. शिवसेना आणि अजितदादा गटाला धनुष्यबाण आणि घड्याळ सोडून भाजपचं कमळ हाती घ्यावं लागणार असल्याचं वक्तव्य आव्हाड यांनी केलं होतं. यावर बोलताना मुश्रीफांनी आव्हाड हे भ्रमिष्ट अवस्थेत असल्याची टीका केली. मुश्रीफांच्या टीकेचा आव्हाडांनी जोरदार समाचार घेतला.
RSSची बैठक झाली, सगळे यालाच कळते होय. ते विनाकारण ते आता इतके म्हणजे हे झालेले आहेत, एकाकी पडलेले आहेत. त्यांना त्यांच्या पक्षातही कोण विचारत नाहीत आणि कोणी विचारत नसल्यामुळं ते थोडेसे भ्रमिष्ट अवस्थेत आहेत.
सदाशिव दादोबा मंडलिक यांनी तुम्हाला कुठपर्यंत आणलं हे सगळ्या कोल्हापूरच्या पैलवानांना माहिती. तेव्हा मी तुमच्या नादाला कधी लागलेलो नाही. मी विनंती करतो, माझ्या तोंडाला लागू नका.
एनसीपीतल्या फुटीनंतर दोन्ही गटामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतात. त्यातच या दोन जुन्या सहकाऱ्यांमध्ये घमासान सुरू झालंय. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील 20 वर्षांपूर्वी सुनील केदार अध्यक्ष असतानाच 150 कोटी रुपयांच्या रोखे घोटाळा झाला आणि त्यावेळी राज्याचे माजी मंत्री आणि काँग्रेसचे सावनेरचे आमदार सुनील केदार यांना नागपूरच्या कोर्टानं 5 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. 5 वर्षांची शिक्षा झाल्यामुळं सुनील केदार यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी भाजपनं केली आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी काँग्रेस आमदार सुनील केदार यांना कोर्टानं 5 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. पण आता कोर्टाच्या या निर्णयानंतर सुनील केदारांच्या आमदारकीवरही टांगती तलवार लटकली आहे. 3 वर्षांच्या वर शिक्षा झाल्यानं भाजपनं थेट विधानसभा अध्यक्षांकडे धाव घेत केदारांची आमदारकी रद्द करण्याची मागणी केली आहे. तर ठाकरे गटानं भाजप आणि मित्रपक्षाच्या नेत्यांच्या प्रकरणाचा उल्लेख करत पलटवार केला.
त्यांचं सदस्यत्व रद्द करावं ही प्रमुखता मागणी मी सन्माननीय सभापती विधानसभा यांना नक्कीच करतोय.
किती लोकांवर आरोप आहे, स्वतः अमित शहावर आरोप आहे, देशाच्या गृहमंत्र्यावर होता. त्यामुळे मला असं वाटतं भाजपने नाकाने कांदे सोलू नये.
खालच्या कोर्टाचा निर्णय आहे, ते त्याला अपीलमध्ये जातील, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ आम्ही आणि त्याच्यात निश्चितपणे चांगला मार्ग निघेल.
भाजपच्या मागणीनंतर आता खरंच केदारांचं प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे जातं का आणि तसं झालं तर अध्यक्ष राहुल नार्वेकर यावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातोय, पण भाजपच्या या बालेकिल्ल्यात काँग्रेसनं राजकीय शक्ती प्रदर्शनाची तयारी सुरू केलेली आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधींच्या उपस्थितीत काँग्रेसच्या स्थापना दिनी नागपुरात जाहीर सभा पार पडणार आहे. त्यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे. नागपूरच्या दिघोरी रोडवरील मैदानात येत्या 28 डिसेंबरला काँग्रेसची महासभा होणार आहे. हम हे तयार या स्लोगन खाली ही सभा होणार असून या सभेकरिता जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. 65 एकर विस्तार असलेल्या या मैदानाचं सपाटीकरण सुरू असून मोठं व्यासपीठ उभारण्याला सुरुवात करण्यात आली आहे. या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे काँग्रेस नेते सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य हजेरी लावणार आहेत. देशभरातून जवळपास 10 लाख काँग्रेस कार्यकर्ते या सभेसाठी उपस्थित राहणार असल्याचा दावा केला जातोय.
एक मोठी गॅदरिंग या ठिकाणी होईल आणि हे देशाचं मध्यवर्ती भाग आहे आणि हम है तैयार असं या कार्यक्रमाचं स्लोगन आहे.
आगामी लोकसभेचं रणशिंग फुंकलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दोन राज्य हातची गेल्यामुळे काँग्रेसचं तोंड कडू झालंय. या पार्श्वभूमीवर नागपुरातील सभेच्या माध्यमातून काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेस नेत्यांकडून केला जाणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकार आणि इतरांनी सादर केलेली क्युरेटिव्ह याचिका सर्वोच्च न्यायालयानं स्वीकारली. येत्या 24 जानेवारीला न्यायालयानं पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशनवर तिची सुनावणी होणार आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला दिलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टानं रद्दबादल ठरवलं होतं आणि त्यामुळे सरकारची मोठी कोंडी झाली होती. दरम्यान राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली होती. या क्युरेटिव्ह पिटिशनवर सुप्रीम कोर्टात नुकतीच सुनावणी झाली होती. तसंच कोर्टानं निकाल राखून ठेवला होता. मराठा आरक्षणासंदर्भातील क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं स्वीकारली आहे. येत्या 24 जानेवारीला या पिटिशनवर सुनावणी होणार आहे.
सुप्रीम कोर्टाने परत एकदा सुनावणीसाठी क्युरेटिव्ह पिटिशन ठेवलेली आहे. याचा अर्थ असा की क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने नाकारलेले नाही, तर सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेले आहे.
24 जानेवारीला हे मॅटर ऐकणार आहेत. म्हणजे ह्याच्यात काही नोटीस इश्यू झालेली नाहीये किंवा डिसमिस झालेलं नाहीये किंवा ओपन कोर्टात घेण्याबाबत निर्णय झालेला नाहीये.
कोर्टाच्या या निर्णयामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. येत्या 24 जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनच्या होणाऱ्या सुनावणीकडे मराठा समाजाचं लक्ष असणार आहे. जळगावमध्ये एक भीषण दुर्घटना टळली आहे. खड्ड्यात चुकवण्याच्या प्रयत्नात एसटी चालकाचा ताबा सुटला, मात्र बस चालकानं प्रसंगावधान राखल्यानं बसवर नियंत्रण मिळवण्यात आलं आणि मोठी दुर्घटना जी आहे ती टळली आहे. नाशिकहून चोपडाकडे जाणारी ही बस जळगावच्या चोपडा शहरातल्या धरणगाव अंमळनेर रोडवर आली असता रस्त्यावरील खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात भरधाव असलेल्या एसटी बसवरून चालकाचं नियंत्रण सुटलं. यानंतर या बसनं या रस्त्याशेजारी असलेल्या चोपडा तापी सहकारी सूतगिरणीच्या गेटला धडक दिली. त्यानंतर ही बस या सूतगिरणीच्या आतील भागात शिरली आणि यावेळी चालकानं बसवर नियंत्रण मिळवल्यानं मोठा अनर्थ टळला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या बसमधील 60 प्रवासी सुदैवानं बचावलेत. तर ह्या होत्या आतापर्यंतच्या 100% बातम्या. उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच वेगवान घडामोडींचं ज्या चर्चेत आहेत आणि ज्या घडलेल्या आहेत. आज इथेच थांबूयात. पहा फक्त news18 lokmat.